गौराईचा जो मुकुट आहे तो काढला जातो आणि तो सुपामध्ये ठेवून त्याची पूजा केली जाते आज दोरं घ्यायच्या वेळेस. बघ मग दुसऱ्यांना विचार.
पाच केली की मग कसं करायची काय रंगी हात करायला.
पाच बायका
त्याला बायका येते.
घे की दोरा एक एक.
एक एक आता हिला येत नाही, मी एकटी बांधत बसून पुन्हा आलेली बी जायची.
नाही, सध्या येईल तशी बसवायची.
हा.
गणपतीचा एक.
गणपतीचा एक.
तीन तीन.
गौरीचं एक म्हणतात का?
गौरीचं पौत.
होय.
चार करा, चार.
आणि पाच कशाला काढली?
काढला आपलं म्हणलं आणखी.
कळा आता हे दोन्ही एकत्र काढलेल्या ठेवत नाही ती.
करा.
आहे पौत कुठलं बारीक आहे बघ.
तो खी आहे. हा, ते
होतं, पण साथी बंडी आहे पाच.
किती आहे बांधायचा?
का तिच्या नवऱ्याचा बिवऱ्याचा?
नाही नाही, नवरीचं कसं?
ती तिकडे राहणार.
आता आमचं राजूचं कसं, त्यांचं घरच आहे तर म्हणून आमचं मी पाच जणांचं पाच.
तुमच्यात बी चार,
आणि
आमच्या विचारच घेतली.
चारच.
ही त्यांचा एक सहा.
त्या दोघांचा गणपतीचा एक, चार, देवाचा एक.
आणि देवाचा एक सात. गौरीचं पौत त्याच्यात.
घेतली म्हणलं आणखी आधी सुबाई दे सुबाई.
नाही झालं.
सुबाई, रात्री कुणाला गेलेलीस? हाय का का ए या इकडं, इकडं आहे की जागा, ये. आई, तू ह्या साईडला बस तिकडे.
दूध आम्हाला आवडतं का ते दूध देता?
मी पण रात्री पेली नाही, प्या प्या म्हणत होती, म्हणून प्या तुम्हीच.
होय.
नाही, आपण नाही पेत कधी. आपण
असणार आहे मग.
वापीला कसं
अंकिता, इकडे ये.
गणपतीला 2 महिने गेल्यावर येत नाही.
हा, त्याच्यामुळेच आहे ना ते विकलं असेल.
वाटीचीच आहे ती.
हो.
ते काय
आहे ते त्या वाटेत.
हो दे. हाताला काय करायचं? हळदी कुंकवानं होते दिसत.
आज दिवसभर म्हणल्यावर ते तर ह्या वर्षी लवकर उरकले.
आता कांताबाईने गेलं, रुपाला पाया पडायचं सगळे.
पडेल ते.
तुम्हाला नाही जमणार वाकायला.
नाही.
तू तुळशीच्या कीर्तनाच्या.
हा.
कशाला, माझं मी येते तुळशीच्याही पडून.
बायकाच्या पाया तू पड.
बायकांच्या.
अहो, नाही पडलं.
इथं इथं.
लावा पाच जणी कंतावईने तिथं हळदी कुंकू.
थांबा.
थांबा माया, आधी बायकासनी लावू द्या.
हळदी कुंकू ह्याच्यावर नाही, हळदी कुंकू.
त्याच्या वळले कांतावणी लावू लावा.
मी लावलं.
पाच जणी लावा.
लाव की मावशी.
किती झाले बायका? किती येते बघा, आठ नीन बीट बघू नका. किती झाले?
किती? दोन,
मी दोन, ही एक, तीन.
तीन आणि दोन पाच, सहा, सात, आठ, नऊ, रुपये एक 10.
मग
सहावारीच असेल ग.
कोणाची?
मायधर.
पड पाया.
वय वय.
काना काना काना, असं नाही चान्स असा तर.
ए, माझ्या पाया पड की रे. हो. बास की बाया, काढला की.
माय, चला की.
होय बाया.
किती वाजले ते?
रानात जायचं म्हणते या.
धर रुपा.
पुढं दिसतंय की मग.
म्हणजे आमच्यात आलाय का तुमच्यात यायला म्हणते.
होय.
हो. मग
का ग, काय झालं? बोलणार आहे, बोल. माझ्याशी बोलणार आहेस ना? कारण मी नाही बोलायचं तुझ्याबर. सांग, बोलू का नको सांग मी तुझ्याबर? हा, सांग ना.
यायचं बोलायला की.
असं नाही करायचं.
येते की.
मीच घेतलं दोर.
स्वाती, बघ, बरंच बोलायचं नाहीस माझ्या बरोबर. मग तिला भात दे ग.